भाग्योदय नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली यांच्या अंतर्गत लिपिक आणि शिपाई पदासाठीची भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. यासाठी पाहू शकता मेल I D आणि मोबाईल नंबर जो आहे हा सुद्धा जाहीर करण्यात आला आहे. त्वरित यासाठी पाहू शकता पाहिजेत. पहिलं पद आहे अकाउंटंट क्लार्क या पदासाठीच्या लिपिक पदासाठी शैक्षणिक पात्रता बी ए किंवा बी कॉम आवश्यक आहे. एकूण दोन जागा. त्यानंतर पाहू शकता शिपाई या पदासाठी दहावी पास असणे आवश्यक आहे. एकूण एक जागा आवश्यक आहे. यामध्ये इच्छुकांनी वरील संस्थेच्या पत्त्यावर ऑफिस पाहू शकता वेळ सकाळी साडेदहा साडेपाच या वेळेत अर्जासह भेटायचं आहे. अनुभव असल्यास प्राधान्य दिलं जाईल. यामध्ये पाहू शकता इच्छुकांनी जे वेळ देण्यात आली आहे या वेळेमध्ये त्वरित भेटणं आवश्यक आहे. म्हणजे जागा भरेपर्यंत ही जी भरती प्रक्रिया आहे ही राबवली जाईल आणि यामध्ये शिपाई आणि लिपिक या पदासाठीची भरती प्रक्रिया केली जाणार आहे. कॉन्टॅक्टसाठी मोबाईल नंबर आणि मेल I D उपलब्ध आहे. यावरून सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. डिटेलमध्ये जाहिरात टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. या पद्धतीने भाग्योदय नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली यांच्या अंतर्गत या भरती प्रक्रियेसाठी जाहिरात देण्यात आली आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. त्याचबरोबर अशाच भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.